हॅलो फ्रेंड, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर इथे मी कलशाची तयारी करते आहे. जो आपला कलश आहे तो पूर्ण स्वच्छ करून घेतला, पाणी भरून घेतलं, त्याच्यामध्ये 1 रुपया आणि सुपारी टाकलेली आहे. आणि आता देव सगळे स्वच्छ केलेले आहेत. आणि आज मंगळवार असल्याकारणाने मग सगळं कलश बदलवायचा असतो. तर इथे देव पण मी स्वच्छ करून घेतले आणि मी माझ्या देवघरामध्ये देवाचं स्थान कुठे कुठे ठेवलेलं आहे ते तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि Devachi mandani कशा प्रकारे करते ते पण. तर इथे साईडला विठ्ठल रुक्मिणी ठेवलेले आहे, गणपतीची स्थापना केलेली आहे. आणि आता एक एक देव तर दागिने जे आहे ते किंवा मंगळसूत्र देवीला आणि जे मोत्याचे हार आहे ते ज्यांचे ज्यांचे देवाचे आहे ते ते साईडला करून ठेवलेले आहेत. आणि आता इथे मी मंगळसूत्र घालून घेते रखुमाई आईला. आणि जे मोत्याची माळ आहे ती पण देवांना, जे देवीचे वस्त्र आहे ते पण बदलवायचे आहेत. आणि देवीचे वस्त्र जे आहे ते मी घरी शिवलेले आहेत, तर ते पण व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे, त्याच्याच बाजूला आपल्याला अन्नपूर्णा आणि अन्नपूर्णा आणि देवीच्या मध्ये मी कुबेर जे आहे, कुबेर देवता त्यांची ते देव ठेवते. इथे आता बघू शकता तुम्ही सगळं देव जे आहे ते व्यवस्थित मी ठेवून घेते आणि नंतर दागदागिने घालते. आणि तर इथे मी थोडं फोल्ड करून घेते, कारण जे मंगळसूत्र आहे ते खूप मोठं आहे. अशा प्रकारे माझ्या Devachi mandani राहते. इथे गणपती बाप्पा ठेवले आहे, श्रीकृष्ण, दत्तात्रय आणि इथे देवीचा टाक ठेवलेला आहे. ही कुलदेवता तुळजाभवानी, इथे विठ्ठल रखुमाई, इथे महादेवाची पिंड आणि इथे स्वामी समर्थ महाराज. आणि आता इथे जे आहे इथे आपल्याला कलश मांडायचा आहे. तर अशा प्रकारे आहे. इथे मी शंख ठेवलेला आहे आणि इथे घंटी, इथे पाणी ठेवलेलं आहे देवासाठी आणि इथे कासव आहे. तर अशा प्रकारे पूजेची मांडणी. तर देवाला कोणत्या कोणत्या देवाला आपल्याला हळदी कुंकू वाहायचं आहे देवीला आणि बाकी सर्व देव जे देवता आहेत त्यांना आपल्याला अष्टगंधक लावायचं आहे आणि गणपतीला हळदी कुंकू आणि अशा प्रकारे. आणि आता देवीला वस्त्र घालून घेते मी, तर ते पण तुम्हाला दाखवते. सगळे वस्त्र मी चॅनलवर टाकलेले आहेत, तर तुम्ही नैना फॅशन डिझाईनमध्ये पाहू शकता. तर अशा प्रकारे पूजेची मांडणी आहे माझ्या. तर आता मी वस्त्र घालून घेते आणि तुम्हाला दाखवते.
तर इथे मी पूर्ण कलशाची तयारी करून ठेवलेली आहे. कलश तयार केलेला आहे. हळदीचं लेपन किंवा हळद लावलेली आहे. मध्यभागी कुंकू, मंगळसूत्र, अशा प्रकारे साधा सिंपल आपला कलश जो आहे तो. तर इथे रांगोळी पण काढून घेतलेली आहे, वस्त्र पण घातलेले आहेत आणि जे फुलं आहेत, कारण प्रत्येक देवाच्या आवडीचं फूल राहते. कोणत्या देवाला कुठलं फूल वाहल्या जाते, जसं महादेवाला लाल फूल नाही वाहल्या जात, पांढरं फूल, बेलपत्र, श्रीकृष्णाला तुळशीपत्र, देवींना गुलाब, शेवंती, काही जे महत्त्वाचे जे फुलं आहेत त्या त्या देवांना खूप प्रिय आहेत. तर अशा प्रकारे मी जे आहे ते देवाला फुलं वाहिलेले आहेत. बघू शकता तुम्ही. गणपतीला लाल फूल पाहिजे तर लाल फूल दिलेलं आहे आणि ते थोडीशी सजावट पण केलेली आहे. तर तुम्हाला माझं देवघर कसं वाटलं नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे माझं मंदिर आणि तेला तुपाचा दिवा तर बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे माझ्या देवघराची पूजेची मांडणी, देवाची.